सौजवळ सिमेंट नाला बांधला, तो रस्त्यामध्ये बांधला आणि परत म्हणतात तो य रस्त्याचा नाल्याचा नाल्यामध्ये बांधला असं, तर ते चुकीच्या पद्धतीनं बांधल्यामुळं आम्ही त्यांची तक्रार केली होती एकतीस तो एक दोन हजार बावीसला. पण तक्रारीला सुद्धा ते त्यांनी काही मान दिला नाही. नंतर आम्ही माहितीचा अधिकार दिला, मा लावला, तरी त्या माहितीच्या अधिकाराला केराची टोपली दाखवली. कुठलीही माहिती न देता कोर्टात असं सुनावणी झाली तर कोर्टातसुद्धा हजर राहिले नाही, अहो माहितीसुद्धा दिली नाही. आणि आजपर्यंत कोर्टानं आदेश दिले, आज दीड महिना झाला तसे अजूनसुद्धा त्यांनी माहिती अधिकार दिला नाही. तात्काळ काही या अधिकाऱ्यावर दोन हजार पाच माहितीच्या अधिकाराचा कायद्याचा भंग झाला.
सगळ्यात पहिले तुम्ही माहिती अधिकार अर्ज अर्ज हा कुठं दाखल दाखल केला होता? पहिला अर्ज
उपविभागीय जलसंधारण ज लपा पंचायत समितीला ऑफिस आहे, त्यांच्याकडं मी माहितीचा अधिकार दिला
कुठं आहे पंचायत समिती?
वैजापूरला.
वैजापूरला. त्याच्यानंतर तुम्ही अपील कुठं केला?
अपील तिथंच केलं, आम्हाला माहिती दिली नाही, आम्ही तिथंच अपील केलं होतं परत. मग त्यांनी सांगितलं तुम्ही तक्रार करा वा औरंगाबादला लघुसिंचन जलसंधारण लपा उप जिल्हा जलसंधारण इथं.
हां, मग त्या ठिकाणी तर तिथं काय प्राप्त झालं तुम्हाला?
आम्ही तिथं तिथंसुद्धा ते आम्ही तिथं त्यांना अर्ज दिला, चक्रा घातल्या भरपूर, त्याने सुद्धा माहिती दिली नाही. परत बावीस तारीख मी ठेवलं होतं, पंचवीस तारखेला, पंचवीस जानेवारीला औरंगाबादला विभागीय आयुक्त साहेब, आणि तिथंसुद्धा त्यांनी मला सुनावणीला बोलून कुठलीही माहिती न देता मला परत चाटा मारायचं काम केलं व दिशाभूल केली, कुठलीही त्यांनी माहिती दिली नाही.
कुठं ठेवलं होतं?
त्यामुळे इथे उपोषण ठेवलेलं आहे. तर माहितीच्या अधिकाराची माहिती मिळाल्यास मी परत उपोषण करणार आहे. आता त्यांनी कबूल केलं, ग्रामपंचायतचा ठराव आणून आम्ही न सिमेंट नाला मार्ग बुजवतो असे आश्वासन दिले, त्याच्यामुळं मी आज उपोषण मा स्थगित करीत आहे.
याला म्हणतात माणूस.